की जे वाक्य त्या चोरांच्याच तोंडून आलेलं होतं, त्या चोरांनी सांगितलं की जसे आम्ही मूर्त्या घेऊन रेल्वे ट्रॅक ओलांडू लागलो तसा समोर खड्डा दिसू लागला. पाठीमागून 200-300 लोक मशाली काट्या घेऊन हाना मारा म्हणून पळत होते. एका बाजूने भला मोठा जाळाचा भडका दिसत होता. हा त्या खंडेरायाचा साक्षात्कार होता असं त्या चोरांनी सांगितलं. त्या 6 जण चोरांनी, त्याच्यामध्ये महिला वगैरे नव्हत्या, सगळे 6 ही 6 पुरुष होते. येळकोट येळकोट जय मल्हार. मंडळी, जेजुरीमधल्या खंडेरायाच्या चांदीच्या मूर्त्या साधारणतः 100 किलो वजनाच्या चोरी गेल्या आणि त्या चोरी गेल्यानंतर नेमका काय घटनाक्रम घडला, त्या चोरांना दिव्य अशी प्रचिती कशा पद्धतीनं आली, सगळा काही थरारक प्रकार आणि हा सगळा प्रकार आहे सत्य प्रकार आहे. आणि त्या चोरांचाही एक देव होता. त्या देवाचा अंगारा त्या चोरांनी एखाद्या माणसाच्या अंगावरती सहज जरी टाकला तरी तो माणूस बेशुद्ध पडत असे. आणि होय, हे खरं आहे, हा प्रकार सगळा खरा आहे, हा घडलेला प्रकार आहे. हा जर तुम्हाला बघायचा असेल आणि खरंच या जगामध्ये देव आहे की नाही हे जर जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये या प्रकरणावरती संपूर्ण व्हिडिओ बनवायचा की नाही ते मला तुम्ही नक्की सांगा. जेजुरीचा खंडेराया म्हणजे साक्षात शिवशंभूचा अवतार. महाराष्ट्रामधल्या 18 पगड जाती धर्माच्या लोकांचं कुलदैवत आहे. थोडक्यातच सांगायचं काय तर अख्ख्या महाराष्ट्रातलं कुलदैवत, एक श्रद्धास्थान. आणि या देवस्थानमधल्या 100 किलो वजनाच्या खंडेरायाच्या, म्हाळसाबाईच्या आणि बानुबाईच्या या मूर्त्या चोरीला गेल्या. हा खरा तर प्रकार अखंड महाराष्ट्र हादरवून टाकणारा होता. परंतु यामागचं जे काही गूढ आहे, ज्या काही खाचखोडी आहेत, नक्की कशा पद्धतीनं चोरांनी चोरी केली, त्यांचं धाडीस कसं झालं आणि चोरी करणाऱ्या त्याही चोरांचा एक देव होता, तोच देव त्यांना बाकीच्या या देवांच्या चोऱ्या करायला लावत होता. त्या देवानं जर उजवा कौल दिला तर ते चोर देवाच्या मूर्त्या चोरायचे. नक्की सविस्तर प्रकार काय आहे हे सगळ्यांना जर जाणून घ्यायची इच्छा असेल तर नक्की मला मंडळी कमेंटमध्ये सांगा. सविस्तरपणे माहिती काढून तो व्हिडिओ मी पूर्णपणे व्यवस्थित बनवेन. कारण ज्या चोरांना शोधून ज्यांनी काढलं ते आजही हयात आहेत. त्या ठिकाणी ते पोलीस अधीक्षक होते विठ्ठलराव माने सर, ते विठ्ठलराव माने पोलीस अधीक्षक होते. श्रीनिवास पाटील साहेब त्यावेळी कलेक्टर होते पुण्याचे. तर ही ही माणसं स्वतः तोंडाने हा प्रसंग सांगतात. ही शासकीय कर्मचारी आहेत सगळी माणसं. आणि सत्य आणि थरारक प्रसंग 1992 साली घडलेला. जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर 100% मंडळी कमेंटमध्ये मला सांगा, व्हिडिओ मी बनवायचा प्रयत्न करेन. धन्यवाद सगळ्यांना. रामकृष्ण हरी. येळकोट येळकोट.